नमस्कार प्रेक्षकांनो, तर अनिकाचा बंड्याला घेऊन जो काही घाणेरडा प्लॅन असतो प्राजूच्या पार्टीसाठी केलेला, तो आता कमळी कसा उधळून लावते आणि अनिकाचा घाणेरडा डाव ती नयनताराच्या समोर कसा आणते, सगळं सगळं बघूया. आजचा व्हिडिओ फारच इंटरेस्टिंग असल्यामुळे शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अनिका चांगलं वागून पंजाबी ड्रेस घालून आता दमलेली असते आणि त्यामुळे आता तिने तिच्या जुन्या अवतारात परत येण्याचा निर्णय घेतलेला असतो. ती आता तिच्या मैत्रिणींना फोन करते आणि प्राजूची पार्टी कशी खराब करायची याचं ती जबरदस्त असं प्लॅनिंग करते. इकडे आपण पाहतो तर काय, सरू पार्टीमध्ये असते. ती पार्टीमध्ये येणाऱ्या गेस्टचं स्वागत करत असते, जेवण वगैरे बनवत असते आणि तेवढ्यातच तिला लांबून कमळी आणि निंगी दिसतात खिडकीतून. सरू आता जोरातच ओरडते, कमळी, निंगे, आता मी एक मिनटंसुद्धा शांत बसणार नाही, माझ्या कमळीला घेणार आणि कायमची गावी निघून जाणार, असं म्हणतच ती पळतच आता कमळीच्या दिशेने जाऊ लागते आणि बरोबर तिला ठेच लागते, ती खाली पडते. राधिका आता तिला पाहते आणि बोलते, ताई अहो तुम्हाला किती लागलंय आणि तुम्ही कशाला पळत होता, चला बरं मी तुमची मलमपट्टी करते, असं म्हणतच ती आता कमळीच्या आईच्या पायाची मलमपट्टी करते आणि तिला आतमध्ये रूममध्ये घेऊन जाते आणि तिला आराम करायला लावते. सरूचं सगळं लक्ष मात्र बाहेरच असतं. ती म्हणत असते, ते बाहेर माझी, पण राधिका तिचं काही एक ऐकत नाही आणि बोलते, मावशी तुम्ही आज चला बरं, पटकन आराम करा, बाहेर कोण आहे, पाहुणे वगैरे येणार आहेत याची तुम्ही काळजी करू नका, मी सगळं बघेन, असं म्हणत असती जबरदस्तीने सरूला आतमध्ये घेऊन जाते आणि तिला बेडवरती झोपायला सांग. इकडे आपण पाहतो तर काय, अनिकाने तिच्या मैत्रिणींनी खूप मोठी प्लॅनिंग केलेली असते. अनिकाच्या मैत्रिणी तिला म्हणत असतात, अनिका यावेळेस तू काय करणार आहेस? तेव्हा अनिका बोलते, कसं आहे ना, यावेळेस मी स्वतः काहीच करणार नाही आहे, त्यामुळे माझं नाव मध्ये येणारच नाही. यावेळी ना त्या गावचापचा भाऊ तो सगळं करणार आहे. तेव्हा अनिकाच्या मैत्रिणी हसू लागतात आणि बोलतात, अनिका गं हे काय बोलतेस तू, तिचा भाऊ तो का हे सगळं करेल आणि तुझ्या सांगण्यावरून तर तो हे सगळं करणारच नाही, तो तिचा भाऊ आहे ना, तुझं काय ऐकेल? तेव्हा अनिका बोलते, मला अनिका महाजन बोलतात, त्याच्याकडून हे सगळं कसं करून घ्यायचं ना मला सगळं माहिती आहे. आणि अशा प्रकारे ती सगळ्यात स्ट्रॉंगवाली दारू घेऊन येते, त्यातले दोन पॅक करते आणि बंड्याजवळ येते. बंड्या मात्र झोपलेला असतो. बंड्या आता अनिकाला पाहतो आणि जोरातच ओरडतो, अनिका तू इथे काय करतेयस, चल निघ इकडून, इथं थांबायची काय बी गरज नाही. तेव्हा अनिका बोलते, बंडू मी ना सुधरली आहे आणि तुला तर माहीतच आहे, आता मी कोणी मोठी व्यक्ती नाही आहे, तुझ्या एवढीच आहे आणि तुझ्याबरोबर मी त्याच हॉटेलमध्ये वेट्रेसचं कामसुद्धा करते ना, so now we are on the same level, त्यामुळे आपण मैत्री तर नक्कीच करू शकतो. आणि बंडू खरंच मी सुधारली आहे, मला एक चान्स दे ना, आता मी सगळ्यांशी किती चांगलं वागते आणि तसं पण तू कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये ऑब्झर्व केलंच असशील, मी किती शांत असते, सगळ्यांना शांतपणे सर्व करते.
तुझ्याबरोबर क्लिनिंगचं काम सुद्धा करतंय. Now we R friends असं म्हणत असती बंड्याला हात देते, म्हणजे हात पुढे करते मैत्रीचा. बंड्याचा विचार करतो अनिका खरंच सुधरली असेल, नाही म्हणजे ती हे सगळं मनापासून बोलतीये म्हणजे नक्कीच सुधरली असेल. त्यामुळे तो सुद्धा हात पुढे करतो. अनिका बोलते चल आता आपल्या मैत्रीची नावे एक एक तर आपण घेऊनच टाकू. त्यामुळे ती कोल्ड्रिंकमध्ये मुद्दाम दारू ॲड करते आणि बंड्याला प्यायला देते आणि बोलते बंड्या पी, हे कोल्ड्रिंक आहे मस्तपैकी पी. बंड्या आता घटाघटा ते सगळं कोल्ड्रिंक प्यायला लागतो, पण त्याची आणखी इच्छा होते. अनिका बोलते बंड्या तुला अजून एक ग्लास हवाय का, घे. अरे ही सगळी बॉटलच तुझी आहे, मी तुला काही म्हणणार नाही. आणि अशा प्रकारे अख्खी बॉटल ती बंड्याला प्यायला देते. बंड्याला पुरती चढलेली असते. अनिका बोलते बंड्या ऐक ना, आत्ताच मला कमळीचा फोन आला होता आणि तिने असं सांगितलंय की बंड्याला तिकडे पाठव पार्टीमध्ये, नाही म्हणजे तिथे कुणी वेटरच नाही आहे ना, काम करणारे नोकर कमी पडलेत, दिवाळीच्या सुट्टीला ते गावी गेलेत आणि तुला जास्त काही करायचं नाही आहे, फक्त फक्त सगळ्यांना सर्व करायचं आहे, इतकं तर तू नक्कीच करू शकतोस. बंड्या ठीक आहे बोलतो आणि झुलत झुलत तो आता पार्टीसाठी निघतो नयनताराच्या. आणि हे सगळं म्हणत असताना अनिकाला ज्या मजा येत असते ती खूप हसत असते आणि म्हणत असते आज या कमळीची सगळीच मस्ती उतरणार. नयनतारा आंटीच्या समोर ही फार हुशारक्या मारत असते ना, आता हिची सगळी हेकडी नयनतारा आंटीच्या समोर निघणार आणि मग काय ही कमळी त्यांच्या मनातून कायमची उतरणार, हेच तर मला हवं होतं असं म्हणत असती तिच्या मैत्रिणींना आणि बंड्याला ऋषीच्या पार्टीचे ते घेऊन येते. ती विचार करते जर मी या बंड्याला मेन डोरने आत नेलं तर वॉचमॅन दादा त्याला ओळखतील आणि आतमध्ये सोडणार नाहीत, त्यामुळे आता मला युक्ती करावी लागेल. ती विचार करते आता काय करायचं, ह्याला आतमध्ये न्यायचं तरी कसं. त्यामुळे ती आता मागच्या खिडकीने बंड्याला आतमध्ये पाठवते. बंड्या आता रांगत रांगत आतमध्ये येतो आणि मग काय तिच्या पाठोपाठ अनिका आणि तिच्या मैत्रिणीसुद्धा आतमध्ये येत असतात. कोणी आपल्याकडे बघत तर नाहीये ना, पूर्ण दक्षता घेऊन ते सगळे आता आतमध्ये येतात. अनिका आता बंड्याला व्यवस्थित समजावून सांगते की बंड्या तुला सगळं व्यवस्थित काम करायचंय, सगळ्यांना ड्रिंक्स कोल्ड्रिंक्स सर्व करायचेत. आणि बंड्या आता कोणाला ओळखू नये म्हणून ती त्याला मास्कसुद्धा देते, पार्टीचा ती मास्कसुद्धा देते जेणेकरून त्याला कोणीही ओळखू नये. आणि स्वतःसुद्धा तो आय मास्क घालते जेणेकरून कोणीही तिला ओळखू नये. आणि तेवढ्यातच नयनताराच्या दारावरती डिलिव्हरी बॉय आलेला असतो केकची डिलिव्हरी घेऊन. आणि आता बंड्याला खुणवते आणि बोलते बंड्या जा पटकन केक घेऊन ये, खूप महत्त्वाचा केक आहे, व्यवस्थित आण. ती मुद्दामच त्याला व्यवस्थित आण असं सांगते कारण तिला माहिती आहे की बंड्या खूप प्यायलाय, तो काय व्यवस्थित आणणार नाही, मुद्दाम पाडणार. आणि जर बंड्याने तो केक पाडला तर मग काय कमळी चांगलीच गोत्यात येणार, हाच तिचा प्लॅन असतो. आणि बरोबर तसंच घडतं प्रेक्षकांनो. बंड्या आता बाहेर जातो, त्या डिलिव्हरी बॉयकडून केक घेतो आणि आतमध्ये येऊ लागतो. तो खूपच हालत डुलत आणि लुडबुडत आतमध्ये येत असतो. इकडे आपण पाहतो तर काय कमळीची आई आता तोंड भिंतीकडे करून झोपलेली असते आणि बरोबर तिथून आता कमळी पास होत असते. ती आता हळूच आतमध्ये पाहते आणि बोलते या कोण मावशी आहेत आणि इथे का बरं झोपलेत असं म्हणतच आता कमळी सरूच्या जवळ जाऊ लागते. कमळी विचार करते, या मावशींना यापूर्वी मी या घरामध्ये कधीच नाही पाहिलेलं आणि यांना तर फार थंडी वाजते, त्यांच्याजवळ जाऊन बघू का असं म्हणत असते तिच्या जवळ जाते आणि सरूच्या अंगावरचं ब्लँकेट काढणार तेवढ्यातच तिला हॉलमधून जोराचा आवाज येतो. त्यामुळे ती जी ब्लँकेट काढणार असते मावशीच्या अंगावरचं म्हणजे सरूच्या अंगावरचं, ते काही ती काढत नाही, तिथे सोडते आणि बाहेर पळत पळत जाते. पाहते तर काय इकडे बंड्याने खूप मोठा कांड करून ठेवलेला असतो. नयनताराने फाईव्ह स्टार हॉटेलमधून जो केक ऑर्डर केलेला असतो तो केक आता त्याच्या हातातून खाली पडतो आणि केकचा पूर्णपणे सत्यानाश होतो. सगळेच पाहुणे प्राजक्ता सगळेच आता बंड्याकडे खूपच रागाने बघू लागतात. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. प्राजू बोलते, बंड्या इथे इथे काय करतोय हा आणि हा मास्क लावून असा का फिरतोय, हा सगळा काय प्रकार आहे, तिला काही समजत नसतं. नयनतारा सुद्धा हे सगळं पाहते. ती जोरातच ओरडते, काय हा कोण माणूस आहे ज्याने माझा केक पाडला? खरं तर बंड्या कमळीचा भाऊ असतो हे काय तिला माहीत नसतं. असं म्हणत असती बंड्याजवळ येते आणि त्याचं कानपाड फोडू लागते आणि बोलते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या पार्टीत येण्याची, आणि मला एक सांग, तुला कुणी इन्व्हिटेशन दिलं, तू कोणाच्या सांगण्यावरून इथे आलास? असं म्हणत असती बंड्याचं थोबाड फोडणार तेवढ्यातच तिथे कमळी पळत पळत येते आणि नयनताराला अडवते, तिचा हात धरते. आणि हे पाहून तर नयनताराला खूप राग आलेला असतो, कारण आजवर तिच्या विरोधात जाण्याची हिंमत कोणीच केलेली नसते आणि कमळीने इतकं मोठं धाडस दाखवल्यामुळे नयनताराला प्रचंड राग आलेला असतो. ती एकटक आता कमळीकडे बघू लागते. हे सगळं पाहून ऋषी मात्र मनातल्या मनात म्हणू लागतो, कमळी अगं हे काय करून बसलीस तू? नयनतारा आता पुढे बोलते, कमळी मी तुझ्याशी चांगली काय वागले, तुला मान काय दिला, तू तर स्वतःला मोठी समजून बसलीयस, माझ्या डोक्यावर नाचतेस काय, तू चक्क माझ्या विरुद्धात जातेस, मला उलटून बोलतेस, तुझी हिंमत कशी झाली? नाही नाही मी चूक केली, तुला मान दिला ना इथेच माझं चुकलं. खरं तर माझा गैरसमज झाला होता की तू चांगली मुलगी आहेस, पण नाही, आधी मी जशी तुला समजत होते ना तू तशीच आहेस. तेव्हा कमळी बोलते, नयनतारा मॅडम एक मिनिट, मला फक्त बोलू द्या, माझं फक्त पाच मिनिटं ऐकून घ्या, मग तुम्हाला जे काही बोलायचं असेल ना ते बोला. तेव्हा नयनतारा बोलते, बोल काय बोलायचंय तुला? कमळी बोलते, हा माझा आणि निंगीचा भाऊ बंड्या, अहो हा लई चांगला आहे, अहो आम्ही गावाकडची कष्टाळू मुलं आहोत आणि बंड्या इतका जबाबदार आहे ना, तो दिवसभर कॅन्टीनमध्ये काम करतो, अगदी मनापासून काम करतो आणि मग इथे येऊन तो इतका मोठा तमाशा कसा क्रिएट करेल हे शक्यच नाही. आणि तसं पण तुम्ही बंड्याला आमंत्रण दिलं नव्हतं, मग तो इथे कसा आला? तो आला नाही तर त्याला आणलं गेलंय. आणि बंड्याच्या चेहऱ्याकडे बघा, असं वाटतंय तो प्यायलाय आणि तो मुळात स्वतः नाही प्यायलेला, त्याला कुणीतरी पाजलीये, कारण आम्ही गावाकडचे पोरं आहोत. अहो आम्हाला खडी साखरचं देखील व्यसन नाहीये, कष्टानं जगणारी माणसं आहोत आम्ही. नक्कीच बंड्याबरोबर कुणीतरी खेळ केलाय, त्याला मुद्दाम दारू पाजली गेलीये आणि जे काही सत्य आहे ना ते बंड्या तू सांगू शकतोस. सांग बंड्या, शांत बसू नकोस, आता हा आपल्या आत्मसन्मानाचा प्रश्न आहे. त्यामुळे आता कमळी बंड्याला विचारू लागते, बंड्या तू इथे कसा आलास, तुला इथे कोणी आणलं?
पण बंडू शेठ इतका प्यायलेला असतो की त्याला काही सांगता येत नसतं. कमळी आता त्याला पुन्हा विचारू लागते. ती बोलते, बंड्या प्लीज आठव आणि तुला कोण इथे घेऊन आलं होतं त्याचं नाव सांग, कारण तू जर आता सांगितलं नाहीस नयनतारा मॅडम आणि इथे असणाऱ्या सगळ्या पाहुण्यांचा एकच गैरसमज होईल की गावाकडची माणसं, गावाकडची पोरं कष्टाळू नाही आहेत, तर अशी आहेत. आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे, आपल्या गावाकडच्या आणबान शानीचा प्रश्न आहे, आपल्या सिद्धटेकचा प्रश्न आहे. बंड्या आठव आणि काय घडलं होतं ते खरं खरं सांग. बंड्या मात्र अजिबात सुधीत नसतो, कारण तो खूपच दारू प्यायलेला असतो. पण त्याच्यासमोर अनिका मात्र त्याला दिसत असते. तो फक्त एकच शब्द बोलतो, अनिका. अनिकाच्या सांगण्यावरून मी हे सगळं केलं आणि आता मात्र सगळ्यांना कळून चुकलेलं असतं की या मागचा खरा सूत्रधार कोण आहे, अनिका. तेव्हा कमळी बोलते, नयनतारा मॅडम मी तुम्हाला म्हणाले होते ना बंड्या हे सगळं करणार नाही. त्या अनिकाने माझ्या भावाला दारू पाजली आहे आणि त्याच्याकडून हे सगळं करून घेतलंय आणि मला शंभर टक्के खात्री आहे ती इथेच कुठेतरी असणार आहे, कारण बंड्या एकट्याने हे सगळं करणं अशक्य आहे. पण नयनताराला कळतच नसतं की अनिका कुठं लपून बसली आहे, कारण सगळ्या मुलींनी आय मास्क घातलेला असतो आणि त्यामध्ये आता अनिकाला शोधायचं कसं हे तिला कळत नसतं. त्यामुळे ती सगळ्यांना आदेश देते की सगळ्यांनी आपला आय मास्क काढावा. अनिका आता हळूच तिकडून पळून जाणार तेवढ्यातच तिला निंगी पकडते आणि नयनतारा मॅडमच्या समोर आणून उभं करते आणि बोलते, नयनतारा मॅडम हे बघा, ही अनिका पळून जात होती. तेव्हा नयनताराला इतका राग येतो, ती बोलते, अनिका तुझी एवढी हिंमत, तू माझ्या मुलीचा बर्थडे खराब केलास. असं म्हणतच ती अनिकाचं थोबाड फोडते आणि बोलते, तुझं काय करावं गं अनिका, मला काहीच कळत नाहीये, माझे हात बांधलेत, तू राजांची मुलगी आहेस म्हणून मी शांत आहे, नाहीतर आत्तापर्यंत मी तुला पोलिसात दिलं असतं, पण मी शांत बसणार नाही, कारण तू माझ्या मुलीची बर्थडे पार्टी खराब केली आहेस आणि याची शिक्षा तर तुला मिळणारच. आता हा जमिनीवरती पडलेला सगळा केक तुला चाटून खायचा आहे, संपवायचा आहे आणि त्यानंतर घरी जायचं नाही बरं का. इथे आलेल्या सगळ्या गेस्टला वेट्रेस बनून सर्व सुद्धा करायचं आहे. तू कॅन्टीनमध्ये जे काम करतेस ना तेच काम तुला इथे सुद्धा करायचं आहे. आणि अशा प्रकारे ती तिला वेट्रेसचा ड्रेस देते आणि सगळ्या पाहुण्यांना सर्व करायला सांगते. पण प्राजूचा मात्र पूर्ण मूड ऑफ झालेला असतो. ती बोलते, आई पण आता काय करायचं, केक तर खराब झाला आणि आता जर पुन्हा पण ऑर्डर दिली तर दोन तीन तास लागतील, आता काय करायचं. तेव्हा कमळी बोलते, मॅडम मी छोट्या तोंडी मोठा घास घेतेय, आत्ताच राधिका मॅडमनी जो केक तयार केला होता ना तो आपण कापला तर. असं म्हणतच कमळी आता तो केक बाहेर घेऊन येते. तिथे असणारे सगळे गेस्ट आता त्या केकचं तारीफ करू लागतात आणि नयनताराला बोलतात, नयनतारा नाही म्हणजे तुझी सून इतकी टॅलेंटेड आहेस, तू हे मला सांगितलं नाहीस, अगं बघ ना तिने किती छान केक तयार केलाय. बाहेरच्या केकमध्ये कसले इंग्रेडियंट्स असतात ते आपल्याला माहीत नसतात ना, बाहेरचा केक त्यामध्ये काय असतं आपल्याला काही सांगता येत नाही, पण हा होममेड केक आहे, सेफ आहे, प्रेमाने बनवलाय आणि मेन म्हणजे सगळे हेल्दी इन्ग्रेडियंट्स यामध्ये ॲड केलेत, त्यामुळे आता मी डाएटचा विचार न करता मनसोक्त हे सगळं खाऊ शकतो. आणि अशा प्रकारे सगळेच आता राधिकाचं कौतुक करू लागतात. आणि अशा प्रकारे आता प्राजू तो केक कापते आणि तिच्या बड्डेचं जंगी असं सेलिब्रेशन होतं. कार्यक्रम झाल्यानंतर राधिका खूप रडू लागते, ती खूपच भारावून गेलेली असते. ते पाहून कमळी बोलते, वहिनी काय झालं, तुम्ही का रडताय, रडू नका, तुम्हाला काही दुखतंय का, कुणी काय बोललंय का, तसं असेल तर प्लीज सांगा.
तेव्हा राधिका बोलते, कमळी आज तू माझ्यासाठी जे काही केलंयस ना ते मी कधीच विसरू शकत नाही, कारण इतका मान मला यापूर्वी कधीच मिळाला नव्हता. तू माझ्यासाठी जे काही केलंयस ना ते मी कधीच विसरू शकत नाही कमळी, असं म्हणतच ती कमळीचे आभार मानते आणि आजचा भाग इथे संपतो प्रेक्षकांना.